आज आपण एका माणसासाठी चिकन रस्सा कसा बनवायचा हे बघणार आहोत. चिकन किती घ्यायचं, मसाल्याचं प्रमाण किती असायला हवं, हे सर्व अगदी व्यवस्थित मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. अगदी मस्त झणझणीत आणि गावरान चिकन रस्सा कसा करायचा हे आपण बघणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, पावशेर चिकन मी घेतलेलं आहे. एका माणसासाठी पावशेर चिकन हे भरपूर होतं. यासाठी एक कांदा घेतलेला आहे, एक लसणाची गड्डीसुद्धा घेतलेली आहे आणि हा बघा पाव तुकडा खोबरं घेतलेला आहे. एवढाच तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर आलं घेतलेलं आहे 1 इंच आणि थोडीशी कोथिंबीरही लागणार आहे आपल्याला. सर्वात आधी आपण चिकन शिजवायला टाकूया. हे चिकन मी 2 ते 3 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. गॅसवरती पातेलं ठेवलेलं होतं, त्यामध्ये तेल टाकलं 1 चमचाभर आणि छोटासा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. अगदी लहान साईजचा कांदा घ्यायचा, कारण पावशेरच चिकन आपण शिजवणार आहोत. कांदा मोठा असेल तर तुम्ही अर्धाच वापरा. कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकायची आहे 1 चमचाभर, छोटा चमचा भरून हळद टाकणार आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत. आता हळदही आपण थोडा वेळ परतून घेऊया आणि तुम्ही बघू शकता कांदा मी जास्त जाळलेला नाही आहे, बदामी कलर येईपर्यंत फक्त परतून घेतला. नंतर हळद टाकली. हळद परतल्यानंतर आता आपण चिकन टाकणार आहोत. कांदा जर आपण जास्त जाळला ना तर त्या कांद्याची कडसर चव चिकन किंवा मटनला लागते, त्या आणि रस्स्याला लागते, म्हणून कांदा हा जास्त जाळायचा नाही, फक्त परतून घ्यायचा. आता चिकनही आपण परतून घेऊया आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवूया. चिकनला स्वतःचं पाणी सुटायला हवं, लगेचच पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. चिकन परतून झाल्यानंतर आपण झाकण ठेवूया याच्यावरती आणि या झाकणावरती सुद्धा मी पाणी टाकणार आहे, कारण हेच पाणी गरम झाल्यानंतर आपण चिकनमध्ये टाकणार आहोत. जवळजवळ 5 ते 6 मिनिटे आपण असंच ठेवलं होतं. आता पाणी गरम झालं असेल झाकणावरचं, ते पाणी आपण चिकनमध्ये टाकूया. चिकनने सुद्धा स्वतःचं पाणी सोडलेलं होतं आणि नंतर आपण हे गरम पाणीसुद्धा याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता एकाच माणसासाठी रस्सा करायचा आहे म्हणून एवढंच पाणी पुरेसं आहे. पाऊण ग्लास पाणी मी वापरलेलं आहे. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता परत याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे चिकन शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे आणि हे चिकन मी 20 ते 25 मिनिटे शिजवून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला चेक करून दाखवते चिकन शिजलं आहे का ते. आणि तुम्ही बघू शकता चिकन अगदी मस्त मऊ शिजलं आहे. जवळजवळ 25 मिनिटे मी हे गॅसची फ्लेम कमी ठेवून झाकण ठेवून शिजवलेलं आहे. तुम्ही असं चेक करा आणि चिकन शिजलं नसेल तर परत 5-10 मिनटं ठेवा, पण अगदीच गाळ होईपर्यंत शिजवू नका किंवा कच्चंही ठेवू नका. आता चिकनसाठी मसाला तयार करूया. यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेलही टाकलेलं आहे आणि सुक्या खोबऱ्याचे काप करून ते आपण तेलामध्ये टाकलेले आहेत. आता हे छान असे परतून घेऊया. सुकं खोबरं हे लगेचच जळतं, त्यामुळे गॅसची फ्लेम लहान ठेवायची. म्हणजे बघा एकसारखं खोबरं भाजलं जातं.
आता खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता बदामी कलर आलेला आहे याला. आता हे खोबरं आपण काढून घेऊया आणि याच तेलामध्ये आपण कांदाही भाजायला टाकूया. सुरुवातीलाच आपण बघितलं होतं मसाला तयार करण्यासाठी आपण काय काय साहित्य वापरणार आहोत, तेच खोबरं मी इथं घेतलेलं आहे आणि एक कांदाही कट करून घेतलेला आहे, उभा कट केलेला आहे, तोही आपण आता तेलामध्ये टाकूया आणि छान परतून घेऊया. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची असते, पण कांदा भाजला जात नाही लवकर, म्हणून गॅसची फ्लेम हाय ठेवायची. कांदा चांगला परतून घ्यायचा आणि त्याचा कलर चेंज झाला की गॅसची फ्लेम कमी करायची आणि मग कांदा भाजायचा. बघा अशा पद्धतीनं कांदा हा भाजला गेला पाहिजे, अगदी एकसारखा, आणि कलरही बघा तुम्ही किती बदललेला आहे. कांदा आता भाजून झालेला आहे, हा सुद्धा आपण काढून घेऊया. आता हे कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं वाटण आपण मिक्सरमध्ये करून घेणार आहोत. कांदा आणि खोबरं आपण थंड होऊ देऊया आणि नंतर हे मिक्सरला वाटून घेऊया. आता हे साहित्य थंड झालेलं आहे, मी याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि बारीक असं वाटण तयार करूया. वाटताना थोडंसं पाणीही टाकायचं आहे आपल्याला, कारण कोरडंच हे वाटण नीट असं होत नाही, जाडसर होतं. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून आपण अगदी फाईन पेस्ट करायची, म्हणजे याचा जो रस्सा आहे ना तो मिळून येतो, एकीकडे मसाला एकीकडे पाणी असं होत नाही, म्हणून अगदी बारीक असं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाला अगदी बारीक असा वाटून तयार झालेला आहे, चिकनही शिजलेलं आहे, मसालाही तयार आहे. चला तर आता रस्सा करायला घेऊया. यासाठी मी तेच पातेलं ठेवलेलं आहे ज्यामध्ये चिकन शिजवलं होतं, त्यामध्ये 2 चमचा भरून तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर थोडेसे जिरे टाकलेले आहेत. खमंगपणा येण्यासाठी फोडणीला जिरे टाकायचे नेहमी. आता मिक्सरमध्ये जो मसाला वाटून घेतलेला आहे तो आपण टाकून घेऊया. जिरे छान तडतडल्यानंतर मी हा मसालाही टाकलेला आहे तेलामध्ये. आता आपण हा चांगला परतून घेऊया. मसाला अगदी चांगला भाजायचा, म्हणजे कांदा खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. त्याचबरोबर आपण ते वाटून घेतल्यानंतरही तेलामध्ये तो मसाला छान परतायचा. तुम्ही मसाला जितका चांगला परताल ना तितकी रस्स्याला चव मस्त येते. आता मसाला चांगला परतलेला आहे. मी 2 ते 3 मिनिटे आपण हा मसाला परतून घेतलेला आहे. यातलं पाणी आटून गेलेलं आहे आणि मसाल्याला तेलही सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकून घेणार आहोत. सगळ्यात आधी थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर धने आणि जिरे पावडर मी अर्धा अर्धा चमचा टाकणार आहे आणि घरगुती लाल तिखट मसाला 1 चमचा भरून टाकणार आहे. भरपूर तिखट आहे हा मसाला म्हणून मी 1 चमचा टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. बाकी जास्तीचे काहीही मसाले मी टाकणार नाही याच्यामध्ये, फक्त घरगुती लाल तिखट मसाला मी 1 चमचा भरून टाकलेला आहे. आता कोरडे मसाले हे लगेचच जळतात, त्यामुळे आपण थोडा वेळ परतायचे आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. मिक्सरच्या भांड्यालाच मसाला चिटकलेला होता, मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकलं, ते भांडं धुतलं आणि तेच पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला चांगला शिजवून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला शिजवून घेऊया.
आता मसाला चांगला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता तेलही सुटलेलं आहे मसाल्याला आणि खूप सुंदर सुगंध येतो आहे. मसाला छान परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये शिजवलेलं चिकन टाकूया. आणि रस्सा आणि चिकन एकत्रच मी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता एका माणसासाठी रस्सा करतो आहोत आपण, त्यामुळे एवढाच रस्सा पुरेसा आहे. घट्ट पातळ कसा रस्सा तुम्हाला पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. मी आहे ना असा थोडासा पातळसरच रस्सा ठेवणार आहे, कारण भाकरीबरोबर चुरून खायचा आहे चिकनचा रस्सा, त्यामुळे जास्त घट्ट करणार नाही. चपातीबरोबर खायचा असेल तर थोडासा घट्ट रस्सा करायचा, पण भाकरीबरोबर असाच पातळसर रस्सा करायचा. आता मीठही मी टाकलेलं आहे चवीनुसार. आपण चिकन शिजवताना सुद्धा मीठ टाकतो, ते बघून तुम्ही नंतर याच्यामध्ये मीठ टाका. आता कोथिंबीरही टाकलेली आहे बारीक चिरलेली. आता कोथिंबीर छानशी मिक्स करूया आणि 8 ते 10 मिनिटे हा रस्सा उकळून घेऊया. आता जवळजवळ 8 ते 10 मिनिटे झालेली आहेत, रस्सा छान उकळलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कलरही सुंदर आलेला आहे. इतका छान खमंग सुगंध येतो आहे ना, अगदी मस्त गरमागरम चिकन रस्सा तयार झालेला आहे खाण्यासाठी. हा तुम्ही भाकरीबरोबर चुरून खाऊ शकता किंवा भाताबरोबरही गरम गरम रस्सा टाकून खाऊ शकता. चला तर मग आपण सर्व करूया गरमागरम चिकन रस्सा. तर बघितले ना तुम्ही की अगदी सोप्या पद्धतीनं आपण चिकन रस्सा तेही एका माणसासाठी केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं चिकन रस्सा नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली आहे ना? आवडलीच असणार, कारण झालीच आहे इतकी अप्रतिम. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं चिकन रस्सा करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेला रस्सा कसा झालेला आहे ते. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त चिकन रस्स्याची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.